फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर मी कल्याणी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला फक्त दोन मिनिटात कुकरमध्ये रव्याचे पळी पापड कसे बनवायचे हा व्हिडिओ दाखवणार आहे. विश्वासच बसणार नाही की कुकरमध्ये दोन मिनिटात रव्याचे पापड तयार होऊ शकतात. एकही तेलाचा थेंब न वापरता आपण हे पापड तयार करणार आहोत आणि पहा पापड किती सहजासहजी उलटले जात आहे. एका वाटीमध्ये तीस ते चाळीस पापड रव्याचे तयार होतात मध्यम आकाराचे. हा पापड पहा अगदी दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. कुकरमध्ये हे मिश्रण शिजवल्यामुळे गॅसचीही बचत होते आणि झटपट हे पापड तयार होतात. आकाराच्या तिप्पट फुलणारे रव्याचे पापड रेसिपी सुरू करूया. तर पहा एवढे मी ते पापड तळून घेतले आहेत. खायलाही हे खूप टेस्टी लागतात. तर फ्रेंड्स पहा इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. पापड बनवण्यासाठी शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा. अगदी झटपट हे आपण पापड पाहणार आहोत. पापडासाठी लागणारे मिश्रण लगेचच आपण कुकरमध्ये बनवायला घेऊया. तर आपण ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने बरोबर मोजून साडेसात वाट्या ह्यामध्ये पाणी घालायचे आहे. एक वाटी रव्यासाठी साडेसात वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर ह्यामध्ये मध्यम आकाराच्या चमच्याने एक चमचा मीठ घालायचे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ शक्यतो कमीच घालायचे, नाहीतर पापड खारट होतात आणि खाण्यास बिलकुल चांगले लागत नाही. छान प्रकारे हलवून घेऊया आणि ह्या पाण्याला आपल्याला फुल फ्लेमवर उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी अजिबात पापड खारचाही वापर केलेला नाही, फक्त ह्यामध्ये मीठ घातलेले आहे. आता पहा छान पाण्याला उकळी येत आहे. गॅस मी आता अगदी मंद आचेवर करून घेते आणि एका हाताने रवा सोडत दुसऱ्या हाताने पळीने हलवत आपण ह्यामध्ये मिश्रण घालून घेऊया. असे केल्याने मिश्रणामध्ये गाठी तयार होत नाहीत. सर्वात कमी आचेवरच आपल्याला ह्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. एकही गुठळी ह्यामध्ये तुम्हाला तयार झालेली दिसत नसेल. आता क्षणाचाही विलंब न करता कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून आपण हे झाकण लावून घेऊया. झाकण लावल्यानंतर घड्याळाचा टाईम लावून फक्त दोन मिनिटं आपण हे मिश्रण शिजवणार आहोत. ह्यामध्ये सांगितलेला टाईम अगदी परफेक्ट आहे. ह्याप्रमाणेच तुम्ही टाईम लावून हे मिश्रण शिजवा. कुकरचे झाकण लावून घड्याळाच्या टायमानुसार बरोबर दोन मिनिटं झालेली आहे. गॅस बंद करूया. ह्यानंतर फक्त तीन मिनिटे कुकर आपल्याला अजिबात काढायचा नाही, असाच ठेवायचा. बरोबर घड्याळाचा टाईम लावून कुकर आपल्याला तीन मिनिटे असाच ठेवायचा आहे. तर पहिले बरोबर दोन मिनिटे मिश्रण शिजवून घ्यायचे घड्याळाचा टाईम लावून आणि त्यानंतर गॅस बंद करून तीन मिनिटे हा कुकर आपल्याला असाच ठेवायचा आहे. बरोबर तीन मिनिटे आता झालेली आहे. कुकरचे झाकण आपण काढूया. सांगितलेला टायमिंग अगदी परफेक्ट आहे. याप्रमाणेच तुम्ही जर पापड केले तर अजिबात पापड फाटणार नाही, पापडाला तडा जाणार नाही. खूप छान पापड तयार होतात अशा प्रकारे केल्यावर. तर पहा फ्रेंड्स, अगदी पापडाला जसे आपल्याला लागते तसे मिश्रण तयार आहे. फक्त दोन मिनिटं आपण हे शिजवून घेतले आहे. कुकरचे झाकण काढल्यानंतरची प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. ह्यामध्ये मी घातले आहे जिरे, जिरे घातल्याने पापडाची चव खूप छान लागते. तुम्हाला अजून जर कोथिंबीर किंवा चिली फ्लेक्स यामध्ये घालायची असेल तर घालू शकता. गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे पळी पापड टाकून घ्यायचे आहे. अजिबात मिश्रण थंड होऊ द्यायचे नाही, कारण रवा जर थंड झाला तर पापड आपले व्यवस्थित टाकले जाणार नाही. तर मिश्रणाची वाफ जात असेल तर तुम्ही अशा प्रकारे ह्यावर झाकण ठेवू शकता. तर फ्रेंड्स पहा, इथे मी प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे. आता आपण झटपट हे पळी पापड टाकण्यास सुरुवात करूया. अगदी झटपट आपल्याला हे पळी पापड टाकून घ्यायचे आहे. हे पापड शक्यतो थोडे जाडच टाकायचे, जास्त पातळ करायचे नाही, कारण हे वाळल्यावर अजूनच पातळ होतात. आणि तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही हे पापड घालू शकता. तर इथे मी पहा जाडच पापड घालून घेतले आहे. सर्व पापड मी झटपट घालून घेते. ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे, आपले मिश्रण हे थंड व्हायला नको. हे पापड बनवताना एकही थेंब तेलाचा वापर करायचा नाही. हे पापड मी फॅनच्या हवेखालीच दोन दिवस सुकवणार आहे. दोन दिवस फॅनच्या हवेखाली हे पापड अगदी छान सुकतात आणि जास्त काळ टिकण्यासाठी फक्त एक दिवस मी हे उन्हात ठेवणार आहे. इथे सर्व पापड मी घालून घेतले आहे. वरची बाजू सुकल्यानंतर पापड मी उलटून घेते. तर पहा, अगदी सहजासहजी हा पापड उलटला जातो, अजिबात कागदाला चिटकत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व पापड उलटून घेते. दुसऱ्या बाजूनेही छान पापड मी सुकवून घेणार आहे. दोन दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हात मी ते पापड वाळवून घेतले आहे. तर एका वाटीमध्ये माझे तीस ते चाळीस मध्यम आकाराचे रव्याचे पापड तयार झाले आहेत. पापड आता तळून पाहूया कसा झाला आहे. तर पहा, आकाराच्या तिप्पट हा पापड फुललेला आहे आणि खाण्यासही हा पापड अगदी चविष्ट लागतो. अशा प्रकारे पापड तुम्ही नक्कीच बनवून पहा कुकरमध्ये. गॅसचीही बचत होते आणि पापडही अगदी झटपट तयार होतात. खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवला आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.